भरधाव कारने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात लाखनी तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वर पिंपळगाव येथे झाला असून या प्रकरणी लाखनी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सव्वीस जानेवारी रोजी मौजा गिरोला येथून मुलीला भेटण्यासाठी कोका येथे मोटारसायकलने जात असताना भरधाव मारुती ओमनीने दुचाकीला धडक दिली. यामध्ये दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले. यात आठ वर्षीय बालकासह एक गंभीर तर एक किरकोळ जखमी झाले आहेत. ही घटना शुक्रवारी सव्वीस जानेवारी रोजी सकाळी सात वाजताच्या सुमारास राष्ट्रीय महामार्ग वरील पिंपळगाव येथे घडली असून रवी रामू कंगाले वय एकोणीस वर्ष, गिरीधारी राधेश्याम उईके वय चाळीस वर्ष व विहान इशुलाल उईके वय आठ वर्ष, सर्व राहणार गिरोला जपानी, तालुका साकोली अशी जखमींचे नाव आहेत.